आज आपण पाहणार आहोत पायपिंग पट्टी कशी काढायची, एकदम परफेक्ट आणि क्रॉसमध्ये पूर्ण कपडा असा वळून पाहायचा आणि मगच क्रॉस पट्टी कट करायची, त्याच्याशिवाय कट करायची नाही. आता पाहू शकता या बाजूनी क्रॉस कमी आहे, या बाजूनी क्रॉस कमी आहे आणि या बाजूनी क्रॉस कमी आहे. ते कसं ओळखायचं तर पाहू शकता हे एवढं फक्त आहे आणि हे फक्त एवढं फक्त आहे. तर हा क्रॉस कपडा आपण या प्रकारे कापायचा आणि परफेक्ट अशी आपली ही पायपिंग पट्टी तयार करायची. कारण ब्लाऊजची जी गळ्याची फिनिशिंग आहे ती फक्त तुम्ही पायपिंग कशी करता, गळ्याला पट्टी कशी लावता त्यावर खूप अवलंबून आहे. त्याच्यासाठी तुम्ही याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, पायपिंग पट्टी कशी बनवायची आणि ती पण एकदम परफेक्ट आली पाहिजे. तर ह्या आपण या ट्रिक्सनी पायपिंग पट्टी अशी कट करायची. आपल्याला जेवढी पाहिजे आहे, गळा जसा मोठा असेल छोटा असेल त्यानुसार आपल्याला पायपिंग पट्टी ही तयार करायची आहे. आणि पायपिंग पट्टी जोडताना सुद्धा आपल्याला या ज्या क्रॉस पट्ट्या आहेत तर पाहू शकता ही जी क्रॉस आहे या क्रॉसला आपण ही मिळवायची परफेक्ट. पुन्हा ह्या अशा क्रॉस क्रॉस पट्ट्या जोडत जायचं, म्हणजे पायपिंग जी आहे पट्टी ती एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊजला गळ्याला लावता येते, कुठं छोटा मोठा अजिबात होत नाही. तर या प्रकारे आपल्याला गळ्याची पट्टी तयार करायची एकदम क्रॉसमध्ये. हे असे काढून टाकायचं, कट करायचं उरलेला कपडा. पुन्हा आता आपण एक पट्टी ही तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला ही पट्टी आपण तयार करायची. आणि वाटलंच तर तुम्ही ही जी आपण पट्टीची जी हे आहे जोडलेली फिनिशिंगसाठी, फिनिशिंग येण्यासाठी तुम्ही ह्या अशा या प्रकारे करू शकता. म्हणजे जे वरून जे दिसतं आपल्याला ते एकदम एकसारखं जाड येत नाही. आता आपण यामध्ये दोरी टाकणार आहोत.
आता ही जी दोरी आहे, सुताची दोरी आहे, ती आपण टाकायची आणि याची पायपिंग आपली एकदम परफेक्ट अशी. हे बघा, अंतर मात्र तुम्हाला एवढं घ्यायचं आहे इतकं, कारण ही खालची पट्टी जास्त पाहिजे, वरची पट्टी कमी पाहिजे. कारण आपल्याला ज्यावेळेस आपण म्हणजे गळ्याला लावल्यावर पट्टी ज्यावेळेस दुमडतो ती पट्टी कमी पडली नाही पाहिजे. या प्रकारे आपल्याला ती घ्यायची आहे. आणि वन साइड टेन्शन प्रत्येकाकडं असणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस आपण टीचिंग करतो त्यावेळेस या गोष्टी आपल्याकडं पाहिजेत. म्हणजे जी फिनिशिंग आहे ती फिनिशिंग आपल्याला गिऱ्हाईकाला देता येते. स्वतःचं ब्लाऊज आपलं जे आपण शिवतो त्या ब्लाऊजला खूप अशी फिनिशिंग येते. कोणत्याही आकाराच्या गळ्याला आपल्याला ही पट्टी लावता येते. तर ही होती पायपिंग पट्टी कशी तयार करायची एकदम फिनिशिंगमध्ये. तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी. तर ज्या नवीन शिकता आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यांनी व्यवस्थित अशी ही पायपिंग पट्टी कट करायची. 1.5 इंच रुंदी असायला पाहिजे. तर ही होती आपण पायपिंग पट्टी तयार कशी करायची एकदम परफेक्ट. तर हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला नक्कीच वाटेल की किती सोपी आहे, पण आपल्याला जमली नव्हती. पण अशा प्रकारे तुम्ही जर केली तर नक्कीच परफेक्ट अशी ही पायपिंगला तुम्हाला गळ्याला लावता येईल आणि परफेक्ट असा गळा तुमचा गोल आकाराने तयार होईल. तर नक्की वन साईड टंचनचा यूज करून अशी सुंदर पायपिंग आपल्याला बनवता येते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.